हाय, राम राम जी, शुभ दुपार सगळ्यांना. काय चाललंय? या जेवायला. हा, जेवायला बनवलेलं आहे. काय बनवलंय सांगू का? आचार लेव का रेशी? हा का रेशी? कढी. हा का कढी आणि रोटी, साधा आणि सिंपल. हा, कढी रोटी बनवलेली आहे. रोहन तर का तिकडे झोप चालली, देखो दिसतंय का? हा का झोपलाय ते रोहन. अरे रोटी खाले ना. या तुम्ही सुद्धा जेवायला. स्वयंपाक केला आता गरमागरम मस्तपैकी. मी पण जेवणार आहे. तिथं त्याचं पण वाढून घेतलंय रोहनचं, गरमच आहे अजून. दाखवते तुम्हाला एकदा मागून. कैसा बन रहा है वो भी पता है सही हा. हे का मस्तपैकी कढी बनवलेली आहे, साधी आणि सिंपल. छानपैकी कढी म्हणते, कढीच बनवली बरं का. यात लाल तिखट घातलेलं आहे मी. तर ही कढी बनवली. हे बनवलं रोट्या, ही मोठी माझ्यासाठी बनवली. हे का या रोट्या बनवल्या अगदी गरमागरम. आचार लेव का? नमक देऊ? ले, मीठ कमी पडले. तेव्हा तेव्हा ते उठले तेव्हा. अरे रोहन, हाय करते. हा जा ना, रोटी खाले. थोडं काम राहिले अजून बाहेरचं, दाखवल तुम्हाला नंतर. आता म्हणलं जेवण करावं पहिलं. जरा वेळ काय पडला ते बाहेरून आलाय काम करून आणि पडला बघा आता. आता मी स्वयंपाक केला, त्याला उठवते जरा वेळ, ते आराम करून परत बाहेर काम लागते. हे पोरं खांदायचं चाललंय थोडंसं बाहेर. बढिया बनली ना. खांदायचं चाललेलं आहे बाहेर थोडंसं. तर तेच, या जेवायला. आजचं जेवण बघा असं आहे आपलं मस्तपैकी. चला आता असं चुरून खाणार आहे मी. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. कसा वाटला जेवणाचा? साधा सिंपल, साधा आणि सिंपल. कसा वाटला व्हिडिओ? छान वाटला ना आज? पोरं सगळे एका संघ मग जेवण चाललंय. या तुम्ही सुद्धा जेवायला. आज करावं म्हणलं जरा दुपारचा व्हिडिओ असा सहज है ना. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचं जेवण ते पण सांगा. बाय. आता माझा बाय कर दे रोहन.
बाय.
आता मी हात चोरणार आहे. हा, चला बाय.